हे प्रिव्हियस बाय 22 गुणिले 22 बे दोन्ही thank you आहे. ठीक आहे, अगदी सोप्या प्रकारचा प्रश्न होता, फक्त इथं तुम्हाला. हॅलो स्टुडंट्स, Meera's Maths Corner मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत पोलीस भरती प्रिव्हियस इयर त्रिकोण या एका टॉपिकवर आलेले क्वेश्चन, वेगवेगळ्या सिटीमधील शहरामधील जी प्रश्नपत्रिका आहे त्याच्यामधून हे कलेक्ट केलेले आहेत. तर ते प्रश्न बघण्याच्या आधी आपण त्रिकोणाबद्दलची बेसिक माहिती बघूयात. आता त्रिकोणामध्ये याच्यामध्ये फक्त काटकोन त्रिकोण आणि समभुज त्रिकोण याच्यावरती प्रश्न आढळलेले आहेत, तर त्याची बेसिक माहिती बघूयात. काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण म्हणजे काय की ज्याचा एक कोन हा 90 अंशाचा असतो. ठीक आहे, आणि याच्यामध्ये बघा काटकोन त्रिकोणामध्ये त्याचं क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे, 1/2 गुणुले त्याचा बेस, बेस म्हणजे काय पाया, गुणुले त्याची उंची, उंची म्हणजे काय हाईट, म्हणजे 1/2 गुणुले बी गुणुले एच. आणि अजून एक आहे की त्याच्यावरती जर दोन बाजू दिलेल्या असतील तर तिसरी बाजू तुम्हाला काढता येते, म्हणजे पायथागोरसचं प्रमेय, ए चा वर्ग अधिक बी चा वर्ग बरोबर सी चा वर्ग. तर ह्याच्यावरचे कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत तेही बघणार आहोत आपण. पुढे बघा समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोण म्हणजे काय, ज्या त्रिकोणाच्या सगळ्या बाजू ह्या समान लांबीच्या असतात आणि ज्याचे प्रत्येक कोन म्हणजे हे प्रत्येक कोन हे कशाचे असतात, 60 अंशाचे असतात. ठीक आहे, आणि त्याची मध्यगा, मध्यगा म्हणजेच काय, मध्यगा म्हणजे काय, त्रिकोणाचा शिरोबिंदू व त्याच्या समोरील बाजूचा मधला पॉइंट यांना जोडणाऱ्या रेषेला काय म्हणतात, मध्यगा म्हणतात, रेषाखंडाला मध्यगा म्हणतात. आणि याची प्रत्येक मध्यगा ही काय असते, समान लांबीची असते. ठीक आहे, नेक्स्ट बघा समभुज त्रिकोणाची जर उंची काढायची असेल तर ती कशी काढतो आपण, जर समजा ए ही बाजू असेल तर त्याची उंचीचं सूत्र आहे की √3/2 गुणुले त्याची बाजू किंवा ए. त्याची परिमिती काय असते, अर्थातच तिन्ही बाजूंची बेरीज, म्हणजेच काय ए गुणुले सॉरी ए अधिक ए अधिक ए म्हणजेच 3a. आणि समभुज त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे की √3/4 गुणुले बाजूचा वर्ग किंवा ए चा वर्ग, 3/4 गुणुले बाजू किंवा ए चा वर्ग, हे काय आहे समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ आहे. अजून एक पार्ट आपण जो वर्तुळ याच्यामध्ये बघितलेला होता की समभुज त्रिकोणाचा जर आतल्या साईडला जर वर्तुळ तिन्ही बाजूंना जर टच करत असेल तर त्याला काय म्हणतात, अंतर्वर्तुळ म्हणतात. ठीक आहे, ह्याच्यावरतीही एक प्रश्न आलेला होता. तर अंतर्वर्तुळाची त्रिज्या काय असते, 1/2 गुणुले उंची. ही जी उंची आहे त्याला 2:1 या प्रमाणात भागलेलं असतं. हे फक्त बेसिक एवढंच लक्षात ठेवा, जास्त डीप हे याच्यामध्ये विचारलं जात नाही. नंतर समभुज त्रिकोणाचं परिवर्तुळ किंवा बाह्यवर्तुळ म्हणजे त्याच्या शिरोबिंदूतून, आंतरवर्तुळ म्हणजे काय की त्याच्या बाजूंना टच करतं आणि परिवर्तुळ म्हणजे काय की त्याच्या शिरोबिंदूतून जातं. ठीक आहे, परिवर्तुळाची त्रिज्या ही 2/3 गुणिले उंची एवढी असते. ठीक आहे, इथपर्यंत आपण सगळे बेसिक पॉईंट की जे आपल्याला इथं लागणार आहेत ते बघितलेले आहेत. आता बघूयात आपण इथं प्रश्न काय आहे की 2/2 वर्गमुळात 3 बाजू असलेल्या समभुज त्रिकोणाची उंची किती? समभुज त्रिकोणाची उंची विचारली आहे. समभुज त्रिकोणाच्या उंचीचं सूत्र काय आहे आपण बघितलं होतं आता इथं. समभुज त्रिकोणाच्या उंचीचं सूत्र काय बघितलं होतं? √3/2 गुणिले बाजू. म्हणजेच इथं काय असणार आहे? उंची बरोबर √3/2 गुणिले त्याची बाजू. ठीक आहे, हे सूत्र तुम्हाला पाठ करावं लागेल. √3/2 गुणिले बाजू काय दिलेली आहे? 2 वर्गमुळात 3, 2 वर्गमुळात 3. ह्या दोनला हे दोन कॅन्सल झालं. √3 गुणिले √3 अर्थातच किती येतं? 3 येतं. म्हणजेच 3 सेंटीमीटर ही काय असणार आहे? त्या समभुज त्रिकोणाची उंची असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा, एका काटकोन त्रिकोणाची उंची 5 सेंटीमीटर आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? एक काटकोन त्रिकोण काढावा लागेल. ठीक आहे, काटकोन त्रिकोण म्हणजे काय? ज्याचा एक कोन हा 90 अंशाचा असतो, त्याची उंची दिलेली आहे 5 सेंटीमीटर व त्याचा पाया किती दिला आहे? 12 सेंटीमीटर. तर त्या त्रिकोणाच्या कर्णाची लांबी किती हे विचारलेलं आहे. आता कर्णाची लांबी कशी काढाल तुम्ही? आपण सूत्र पाहिलेलं होतं, याला ए पकडलं, ह्याला बी पकडलं आणि ह्याला सी पकडलं. सूत्र काय होतं की पायथागोरसचं प्रमेय ए चा वर्ग अधिक बी चा वर्ग बरोबर सी चा वर्ग. ए चा वर्ग किती आहे? 5, 5चा वर्ग, बी म्हणजेच किती आहे? 12, 12चा वर्ग बरोबर सी चा वर्ग. 5चा वर्ग होईल 25, 12चा वर्ग आहे 144 बरोबर सी चा वर्ग. 144 अधिक 25 किती होतात? 169 बरोबर सी चा वर्ग येतो. ठीक आहे, 169 बरोबर सी. म्हणजेच जर दोन्ही साईडचं जर वर्गमूळ काढलं तर तुम्हाला सी किती येत आहे? सी बरोबर येईल 13. आणि 13 म्हणजेच काय आहे तुमचं? कर्ण आहे. म्हणजेच त्रिकोणाच्या कर्णाची लांबी किती असणार आहे तर 13 सेंटीमीटर एवढी त्रिकोणाच्या कर्णाची लांबी असणार आहे. ठीक आहे, अगदी सोप्या प्रकारचा प्रश्न होता, फक्त इथं तुम्हाला पायथागोरसचं प्रमेय माहीत असणं गरजेचं होतं. पायथागोरसचं प्रमेयाचं सूत्र माहिती असेल तर तुम्हाला फक्त त्याच्यामध्ये व्हॅल्यू ठेवायचे आहेत आणि ते कॅल्क्युलेशन करायचं आहे. पुढे बघा, खालीलपैकी पायथागोरस त्रिकूट कोणते? पायथागोरस त्रिकूट म्हणजे काय? ज्या दोन लहान बाजू आहेत, म्हणजे हा एक बी आणि सगळ्यात मोठीला सी पकडा, ए बी आणि सी, ए बी आणि सी. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये काय करायचं आहे की दोन छोट्या बाजूंचा वर्गांची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या वर्गा एवढी यायला पाहिजे. तर 6चा वर्ग 36 अधिक 64 केल्यानंतर किती येतं बघा, 6 4 10, 6 3 9 1 10 आणि 10चा वर्ग 100, म्हणजेच पहिलाच ऑप्शन तुमचं उत्तर येणार आहे. बाकीच्या ऑप्शनमध्ये येणार नाही. एक ऑप्शन फक्त आपण चेक करून बघूयात की ते येतंय का नाही. आता बघा इथं 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग बरोबर 7चा वर्ग येतंय का? 3चा वर्ग 9 अधिक 4चा वर्ग 16 बरोबर 7चा वर्ग 49. 25 बरोबर 49 होतंय का? नाही. त्याच्यामुळं हे त्रिकूट नाही. म्हणजेच काय, याच्यामध्ये दोन लहान बाजूंच्या वर्गांची जर बेरीज केली तर ती तिसऱ्या मोठ्या बाजूच्या वर्गा एवढी यायला पाहिजे, तरच ते पायथागोरसचं त्रिकूट असणार आहे. पुढे बघा, एका समभुज त्रिकोणाची प्रत्येक बाजू ही 22 सेंटीमीटर असल्यास त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? क्षेत्रफळाचं सूत्र काय बघितलं होतं आपण? √3/4 गुणिले बाजूचा वर्ग. ठीक आहे, √3/4 गुणिले बाजूचा वर्ग म्हणजे काय, 22 गुणिले 22, बे दोन्ही 4, बे 11, बे एक बे आणि बे 11, म्हणजेच 121 गुणिले वर्गमुळात 3 चौरस सेंटीमीटर हे काय असणार आहे, त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच काय, अशा प्रकारचे प्रश्न हे प्रिव्हियस इयर आपल्याला आलेले होते पोलीस भरतीसाठी. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.